Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासाठी मुलांमध्ये आढळणारं डब्ल्यू sitting याबद्दल माहिती घेऊन आली. तर आता मी जो पर्टिक्युलरली बोलणार आहे ते baby डब्ल्यू sitting मध्ये. Baby म्हणजे 0 महिने ते 1.5 ते 2 वर्षांपर्यंत ह्या वयामध्ये ही मुलं शक्यतो डब्ल्यू पोझिशन मध्ये, म्हणजे पाय असे क्रॉस करून बसले जातात. तर शक्यतो आपल्या आसपासच्या ज्या लेडीज असतात त्या सगळ्या आपल्याला ॲडवाइस करतात की लहान बाळाने असं बसणं योग्य नसतं, त्याला त्याच्या गुडघ्यांना ताण पडतो, पुढे जाऊन त्याचे पाय असे फेगडे दिसतात, त्याच्यामध्ये कर्व येतो गुडघ्यांमध्ये, तर हे ते अवॉइड करायला पाहिजे. तर हे खरं आहे का? हे खरं आहे, पण हे 2 वर्षाच्या पुढच्या बेबीज मध्ये, जर तुमचा baby 0 ते 2 वर्षांमध्ये आहे, म्हणजे त्याची चालायची प्रोसेसच चालू होत आहे, तर अशा बेबीज मध्ये हे कम्प्लिटली नॉर्मल आहे. कारण 0 ते 2 वर्षांच्या बेबींचे जे पायाचे, गुडघ्याचे जे लिगामेंट्स असतात, मराठीमध्ये त्याला गादी म्हटली जाते, तर ही खूप जास्त लवचिक असते, फ्लेक्सिबल असते. त्यामुळे ते डब्ल्यू sitting मध्ये बसल्यावरही त्याला फारसा काही परिणाम होत नाही. त्याने त्यांना उभं राहायला आणि स्टँडिंगला असा एक आधार मिळत असतो, म्हणून लहान बाळ शक्यतो ही पोझिशन चूज करतात. त्याच्यामुळे काळजी नको. 0 ते 2 वर्षांमध्ये जर तुमचं बाळ डब्ल्यू sitting मध्ये बसत असेल तर काळजी करू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.